हेलो गाइस, हम नवीन blog बनाने आए हैं. इकडं गंगेवर फिरायला आलोय आपण. किती भारी नजारा आहे इकडं. खूप भारी पाहायसारखं दिसतं इकडं. इकडं समोर मंदिर पण आहे. सगळ्यांना दिसते, थांबा. किती खूप भारी वातावरण पावसाळ्याचे वाटतं इकडं. साईडला गंगा पण आहे. हे बघा, त्याच्यामध्ये मासे पण धरतात. माशावाल्याच्या जोडी पण आहे एक जण. गंगेच्या किनाऱ्याला पण लोक आहे. हे पहा, इकडं साईडला पण बसले गंगेच्या. इकडं खूप भारी नजारा आहे दिसायला साठी. नदीत पण खूप मासे दिसतात, त्याच्यामध्ये दिसती नाही. गंगेच्या किनारे लय लोक आहेत. इकडं गंगेमध्ये बदक पण मासे धरतात. त्या त्याच्या बदकाच्या तोंडात मासा आहे. खूप मोठा मासा आहे, उडाला पण. मला किती मजा वाटत असेल पाण्यामध्ये फिरायला. बस सगळे लोक बघताय. आपला व्हिडिओ बनवून झाला आहे. लाईक करे, शेअर करे, कमेंट करे, सबस्क्राईब करे.